गोकुळ अष्टमीला विश्व हिंदू परिषदेच्या स्थापनेला साठ वर्ष पूर्ण होत आहेत. या हीरक महोत्सवानिमित्तानं जगभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये संत संमेलन, सेवा वस्तीमध्ये सेवा कार्य, श्रीरामपूजन यासारखे धार्मिक कार्य आणि सामाजिक संघटन कार्य मजबूत करत आहेत. नाशिकमध्ये देखील विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून विविध उत्सवांचं आयोजन करण्यात आलं. अशोक सिंघल यांचा गौरव अंकाचा मुख्य प्रकाशन समारंभ पंचवीस ऑगस्टला संध्याकाळी पाच वाजता कालिदास कला मंदिरात आयोजित करण्यात आला आहे. या प्रकाशन सोहळ्यामध्ये विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय मंत्री अशोक सिंघल यांचे निकटवर्तीय अशोक तिवारी हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर सुप्रीम कोर्टातील प्रसिद्ध वकील, ज्वलंत प्रश्नांचे ज्येष्ठ अभ्यासक, थोर विचारवंत ॲडव्होकेट अश्विनी उपाध्याय एक देश एक विधान या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. ही माहिती विश्व हिंदू परिषदेचे Nashik जिल्हाध्यक्ष विराज लोमटे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी विराज लोमटे, जिल्हा अध्यक्ष, विश्व हिंदू परिषद Nashik. समस्त नाशिककरांना पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस येत्या रविवारी विश्व हिंदू परिषदेच्या साठाव्या दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमासाठी निमंत्रित करतो आहे. कल कालिदास कला मंदिरामध्ये साठाव्या वर्धापना दिन दिन निमित्त माननीय अश्विनजी उपाध्याय यांचा एक देश एक संविधान या विषयावरती कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याचबरोबर नाशिकमधल्या दोन दानशूर अशोकजी कटारिया आणि अनिता प्रभू यांना पुरस्कार देऊन भामाशहा पुरस्कार देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे नाशिकमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या दोन गोशाळांना गोशाळा पुरस्कार देण्यात येणार आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या दोन मंदिरांचं सिलेक्शन हे मंदिरासाठी स्पर्धेसाठी केलं गेलेलं आहे आणि दोन मंदिराचे पुरस्कार देण्यात येणार आहे. विश्व हिंदू परिषदेचे जुने कार्यकर्ते श्री एकनाथराव शेटे यांना जीवन गौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. या पुरस्कार प्रदान सोहळ्याचाही वेळ तीच ठेवलेली आहे. त्याचबरोबर बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये ज्या राम मंदिराचं राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा झालेली आपण सगळ्यांनी बघितली, हे राम मंदिर उभारणीसाठी ज्यांनी आंदोलन केलं त्या अशोकजी सिंगल यांच्यावरती विवेक मासिकांनी जे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा त्या दिवशी आयोजित केलेला आहे. आपण सगळेजण या कार्यक्रमाला यावं आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी मी विनंती करतो.
यावेळी या पत्रकार परिषदेमध्ये विश्व हिंदू परिषदेचे Nashik जिल्हाध्यक्ष विराज लोमटे, उपाध्यक्ष स्वाती टकले, प्रमोद बोकारे, राजेंद्र कुलकर्णी, प्रशांत बोकारे उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.